हार्दिक शुभेच्छा. चला तर आता वळूया भाषणाकडे. प्रथम भाषण सादर करण्यासाठी मी प्राजक्ता शहाणे हिला आमंत्रित करते.
चांदणं पाहण्यासाठी आकाशात उभी राहत, तसेच आपले ध्येय गाठण्यासाठी शिक्षकांची हवी असते साथ, शिक्षकांची हवी असते आपल्याला साथ. नमस्कार मित्रांनो, मी कुमारी प्राजक्ता शहाणे शिक्षक दिनानिमित्त सर्व उपस्थित शिक्षकांना शिक्षक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते आणि माझ्या भाषणास सुरुवात करते. शिक्षकांचे महत्व या जगात अनन्यसाधारण आहे. देवापेक्षा जर कोणी श्रेष्ठ असेल तर ते म्हणजे आपले शिक्षक.
जिसे देता है हर व्यक्ति सम्मान, जो करता है वीरों को निर्माण, जो बनाता है इंसान को इंसान, ऐसे गुरु को हम करते हैं प्रणाम, ऐसे गुरु को हम करते हैं प्रणाम. यानंतर इंग्रजीत भाषण सादर करण्यासाठी मी संस्कार वाघ याला आमंत्रित करते.
Sanskar Suresh Wagh. Today is 5th September and we are celebrating Teachers' Day. Teachers' Day is the birth anniversary of Dr. Sarvepalli Radhakrishnan. He was an excellent teacher. He was a great scholar and President of India. Teachers' Day is the best way for students to express their love and respect for their teachers. Teachers are backbone of our class. Teachers are the source of knowledge and wisdom. Teachers teach us manners and knowledge for our future brides. Thank you.
की माझा शिक्षक असा आहे की मला असं वाटतं त्यांच्या घरी जाऊन राहावं, इतके ते माझ्या मायाने वागतात म्हणे. असे माझा शिक्षक आहे, असे माझे टीचर्स आहेत म्हणे. तर आज यामधून तीन शिक्षकांना प्रथम क्रमांकाने निवडलं विद्यार्थ्यांनी. तीन शिक्षकांना द्वितीय क्रमांक. त्यांना मी इथं स्टेजवर नाव ऐकायचं. योगिता गोडके मॅडम, संतोष चव्हाण सर आणि राजेश शिरसाट सर हे प्रथम तीन मध्ये आलेले आहेत. मी या तिघांचं पुष्पगुच्छ आणि शिक्षकाचं सगळ्यात मोठं हत्यार हा पेन माझ्याकडून मी त्यांना बक्षीस देतोय.
घे मग, इथं थांब. चव्हाण सर कुठे?
झालेला आहे, परंतु सगळ्यात जास्त या 8 जणांना झालेलं होतं. पुन्हा आपण जोरदार टाळ्या वाजवून आपल्या सर्व स्वागत करूया, अभिनंदन करूया.
कर भी ना चुका पाएंगे हम उसका कर्जा, माँ ही नहीं भगवान के बराबर, गुरु का भी ये उतना ही महान दर्जा.
सहवासातील क्षण बनतील अनमोल अशी रचना, म्हणूनच आपल्या आभाराचा हा छोटासा प्रयत्न. प्रास्ताविक भाषणाने आम्हाला नवी दिशा. ऐकणाऱ्या श्रोत्यांचे आभार. सुंदर असे वक्तृत्व सादर करणाऱ्यांचे आभार. उपस्थित प्रमुख पाहुणे व अध्यक्षांचे आभार. सूत्रसंचालन करणाऱ्या दोघींचे आभार आणि कार्यक्रमाचे नियोजन करणाऱ्या आयोजकांचे आभार. कृतज्ञतेचा आपल्या हलका करणार थोडा भार. मानते पुन्हा एकदा मनापासून आभार, मनापासून आभार. तसेच अध्यक्षाच्या.
मोठ्याने मोठ्याने. ए ए ए हो.
शिकव शिकव. अरे थोडं दोन दोन मिनिटं नुसतं क्लिप घे. मी यांच्याकडे कॅमेरा करणार आहे म्हणून तू आधी शिकव.
एके दिवशी एक बैलगाडी इतर बैलगाडीच्या
हा.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज के दिन में मैं आपकी अध्यापिका, मैं आज आपको जो इंग्लिश कविता की प्रथम सत्रांत में जो कि इंग्लिश कविता है वो पढ़ाने वाली हूँ.
आहे ऑपरेशन ऑन रॅशनल नंबर. तर रॅशनल नंबर्स म्हणजे फ्रॅक्शन मध्ये असतात ते नंबर. आपण इथे लिहिलेला आहे M by N. हा नंबर फ्रॅक्शन मध्ये येतो. याच्यामध्ये डिनॉमिनेटर असेल आणि न्यूमरेटर असेल. असाच हा नंबर इथे लिहिलेला आहे. म्हणजे हा कुठला नंबर झाला? Rational number. हे रॅशनल M by N च्या जे फॉर्म मध्ये नंबर्स असतात त्या नंबर्सला काय म्हणतात? रॅशनल नंबर. आपण इथे रॅशनल नंबर दिलेला आहे.
मॅडम, तुम्हाला कोणा मारायला
याच्यामध्ये कोणी सांगू शकेल याच्यामधलं डिनॉमिनेटर आणि न्यूमरेटर कोण आहे? हे आज तुम्हाला एक मॅथ्सची रूल शिकवणार आहे. मायनस मायनस काय होत असतं? Plus minus. Multiplication मध्ये असलं ते राईट साईडला गेल्यावर काय होत असतं? आणि डिव्हिजन इकडे असलं राईट साईडला गेल्यावर काय होत असतं?
लिनियर इक्वेशन म्हणजे जे इक्वेशन एका लिनियर पेअरमध्ये असतं, म्हणजे ते एका लाईनीत असतं आणि त्याचे दोन व्हेरिएबल असतात. त्या इक्वेशनमध्ये दोन व्हेरिएबल असतात, एक्स आणि वाय. आपण आता ॲडिशन शिकवतो. ॲडिशन म्हणजे ॲडिशन 2 प्लस 1 शिकलो. आता ॲडिशन करायचं याला इक्वेशन. इक्वेशन म्हणजे कसं? X minus y equal to addition. याची ॲडिशन कशी करायची? तर ॲडिशन प्लस मायनस दोन्ही पण शिकलेलं असेल ना? प्लस मायनस त्याच्यामध्ये इथं त्याच्या समोर काय असतं? प्लस 1 आणि 1 2, 2 2 4 प्लस 2 6. हे टू इकडे मल्टिप्लिकेशन मध्ये, इकडे जाताना ते डिव्हिजन मध्ये जाईल. आता या टू नी सिक्सला डिवाइड करायचं, तर 2 3 जा 6. एक्स ची व्हॅल्यू 3 आली, तर आता आपल्याला वाय ची व्हॅल्यू काढायची आहे. मग
मातृभूमि ये कविता सीखने वाले हैं. इसके कवि जो है राम प्रसाद बिस्मिल. ओके, आप मेरे पीछे पीछे पढ़िए. हे मातृभूमि, हे मातृभूमि, तेरे चरणों में, तेरे चरणों में शीश नवाऊं, शीश नवाऊं, मैं भक्ति भेंट अपनी, मैं भक्ति भेंट अपनी, तेरे शरण में लाऊं, तेरे शरण में लाऊं, माथे पे तू हो चंदन, माथे पे तू हो चंदन, छाती पे तू हो माला, छाती पे तू हो माला, जीवा पे गीत तू मेरा हो, जीवा पे गीत तू मेरा हो, तेरे ही नाम गाऊं, तेरे ही नाम गाऊं, जिसमें सपूत उपजे, जिसमें सपूत उपजे, श्री रामकृष्ण जैसे, श्री रामकृष्ण जैसे, उस धूल को मेरी, उस धूल को मेरी, तेरी नींद.
स्टार्ट.
सहा मधून दोन गेले तर किती ॲटम्स राहिले? चार. 5 4 या शेलमध्ये. इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशनला आपला ऑक्टेव पूर्ण करण्यासाठी किती लागतात? ऑक्टेव पूर्ण करण्यासाठी 8 एलिमेंट लागतात. तर तो हायड्रोजन करून त्याचा आयनिक बॉन्ड करतो.
इकडे बघ.
हायड्रोजन याला आपले चार इलेक्ट्रॉन ट्रान्सफर करेल, तर या दोघांचा झाला आयनिक बॉन्ड.
ओके, हां, थांब थांब, तसंच थांब, तसंच थांब.
माहिती कोणाला नावाची व्याख्या वगैरे काही नाही? नाही माहित? I don't know. नावाची व्याख्या सांगणार आहे. नाव म्हणजे एखाद्या व्यक्तीला, पुरुषाला, म्हणजे ज्याला, म्हणजे ज्या वस्तूला कोणतंही तुझं नाव काय? तर हे पण नाम झालं. आणि नामाऐवजी वापरला जाणारा शब्द म्हणजे सर्वनाम असतो. म्हणजे आपण परत परत नाव घेण्याची आवश्यकता नसते, त्याच्यामुळे सर्वनाम आपण वापरतो. समजलं?
शिकव शिकव.
झालं माझं.
नामाचे खूप सारे प्रकार असतात. सर्वनाम, पुरुषवाचक नाम, संज्ञा वगैरे सगळे असतात. त्याच्यानंतरही प्रश्नचिन्ह म्हणजेच आपल्याला चिन्हाचे प्रकार सुद्धा देतात आणि पुस्तकात आहेत आपल्याला प्रश्नचिन्ह. आपल्याला एखादा प्रश्न विचारायचा आहे, तू कोण आहे, त्याच्या मागे लागतो तो प्रश्नचिन्ह. त्याच्यानंतर आपल्याला थोडा पॉज घेऊन बोलायचं असेल, समजा मलाही यायचंय, त्याच्या मागे एखादा कॉमा.
काय झाला?